जवळ जवळ गेला तर जवळ जवळ जाते आणि दूर दूर गेला तर दूर दूरच राहते. विधी अविधी, अविधी अविधी ते प्रसवे, अविधी तो गुरु धर्मापासून जाय, अविधी अविधी ते प्रसवे. छर्दोबाची लीळा आपल्याला या ठिकाणी अशी उद्बोधक, बोलकी आणि सुंदर अशी लीळा, आपल्या जीवनाचं सोनं करणारी लीळा. समजून घ्या, लीळा लक्षात ठेवा. पुन्हा विचारलं तर उत्तर देता आलं पाहिजे. मी पुन्हा पुन्हा तेच तेच प्रश्न पुन्हा उपस्थित होतात. म्हणून अशा प्रकारे या ठिकाणी आपल्याला सांगावं लागतं. बाबा पुन्हा आपण विचारतो तो प्रश्न पुन्हा पुन्हा विचारतो, लक्षात ठेवत नाही, त्याच्यावर अंमल करत नाही. सांगितलं गुरुने, पुन्हा चिंतन करायचं, आठवण करायची, त्याची चिंतन करायची, मनन करायचं. मनन केलं तर ते लक्षात राहतं आणि लक्षात राहिलं ते विसरत नाही, आणि नाही विसरलं तर मग आपण विचारत नाही पुन्हा. बाबाने अमक्या अमक्या प्रसंगामध्ये असं असं सांगितलं होतं, है की नाही? स्वामीजी एक छर्दोबा नावाचे भक्त होते, अत्यंत कष्टाळू, स्नेहशील आणि परमेश्वरावर श्रद्धा संपन्न. श्रद्धा म्हणजे इतकी होती त्यांची, देव आणि मी, ईश्वर आणि मी, जिंकायचंच परमेश्वराला, परमेश्वर जिंकला मी जिंकलो पाहिजे आणि ईश्वर त्या ठिकाणी हरला पाहिजे. असा दृढ भाव उदयाला आणून ते या ठिकाणी आचरण करत होते छर्दोबा नावाचे भक्त. आणि मग काय झालं की एका झाडाखाली स्मरणाला बसले, पूजा पाठ, चिंतन, प्रसाद सेवा, स्मरण लीळा आठवत आठवत निमग्न झाले ते देवाच्या चिंतनामध्ये, स्मरणामध्ये, ईश्वर स्मरणामध्ये, चिंतनामध्ये इतके निमग्न झाले की इतके निमग्न झाले, इतके निमग्न होऊ नका म्हणतात देव, पण ते झाले. स्मरणामध्ये इतके तल्लीन झाले. ज्यावेळेस भिक्षेला जायचं ना, तो भिक्षेचा वेळ टळून गेला त्यांचा. स्मरणातून चित्त परावृत्त झालं नाही. परमेश्वराच्या चिंतनातून म्हणजे चिंतन करीत करीत आपला पुढचा विधी कोणता हेही आठवलं पाहिजे, आहे की नाही? मी प्रत्येक वेळेस सांगत असतो की शेणी वेचणाऱ्या बाया असतात, आहे की नाही? एक पोव घेतला आणि त्या पोवावर त्यांनी चित्त लक्ष केंद्रित केलं, दुसरा पोव जर नाही पाहिला तिचा फायदा होईल का तिला? काही टोपलंभर गवऱ्या जमा होतील का? टोपलंभर शेण जमा होईल का? टोपलंभर शेण कशाने जमा होईल? हे बोटाने दाखवायचं, हे माझाच आहे, ते समोरचा माझाच आहे, त्याच्या समोरचा नेत्राने म्हणायचं ते माझाच आहे, कोणी उचललं म्हणून. हा, तसं स्मरण परमेश्वराने सांगितलं ते माझंच आहे, प्रसाद सेवा सांगितली ती माझंच आहे, भिक्षा अवसर विला ती माझ्यासाठी गेला, आटल विला ते माझ्यासाठी गेलं. पण छर्दोबाने काय की इतके स्मरणामध्ये मग्न झाले की भिक्षाचा टाइम जो होता तो टाइम निघून गेला. आणि मग भिक्षा टाइम निघून गेल्यानंतर मग गावात भिक्षा मागायला गेले. लोक सगळे दार लावून शेतामध्ये निघून गेले. लोक कोण राहिले घरी भिक्षा वाढायला? आणि मग वाढली नाही भिक्षा. आणि मग रस्त्याने येतात कोणीतरी वमन म्हणजे वांती केलेली होती. वांती केली ते देवाने तर सांगितलं घृणा त्याग करावा. घृणा म्हणजे इतकं चिटकं खावं, हेच पाहिजे तेच पाहिजे, ओले पदार्थ पाहिजे, मिष्टान्न पाहिजे असं म्हणू नये. जे पात्रात पडलं ते खावं, है की नाही? तिखट म्हणू नये, आळणी म्हणू नये, करट म्हणू नये, आंबट म्हणू नये, आहे की नाही? त्या पदार्थाला नावं ठेवू नये असं देवाने सांगितलं. मग ते असं तर सांगितलं ना म्हणे मग, आणि मग काय हरकत आहे म्हणे वमन खायला. वांती केलेली भक्षण केलं त्याने, भक्षण केलं म्हणजे इथं काय झालं, आती तिथे माती याला म्हणतात. देवाने सांगितलं म्हणजे थोडंफार घृणा त्याग करायचा आणि पदार्थाला नाव ठेवायचं नाही, इतकं सांगितलं देवाने, इतकं चिटकं खा बाबा, है की नाही? किंवा दुपारचं संध्याकाळी खा, ठीक आहे. ते काय एकदम काय वांती भक्षण करायला सांगितले देवाने? हा, त्याच्या अंतःकरणामध्ये परमेश्वराचं मंदिर बनवलं होतं त्याने, आणि तिथं अपवित्र वस्तू ती वांती केलेली टाकली. हा, मलिनत्व आलं, मलिनत्व आलं, पुन्हा मग झाडाखालीच बसला स्मरण करत. आणि मग त्या कालांतराने तिथंच बसला, सवय लागली झाडाची, सवय लागली, भिक्षा वस्तू सोडून दिला. हा, मग ते शेतकरी त्याला भाकर आणून देऊ लागला, बाबा आता कशाला तुम्ही गावात आता घ्या ना, मी आणलेली शिदोरी हीच खा. हा, पण त्याला विचार, असा विचार त्याच्या मनामध्ये आला नाही, नाही आपल्याला भिक्षाविधी देवाने दिली नाही, म्हणजे मलिनत्व आलं त्याला, म्हणजे बुद्धी त्याची अशी संकुचित झाली, विशाल बुद्धी होती ती अशी अंकुचन पावली बुद्धी. आणि म्हणजे काय हरकत आहे म्हणजे आग्रह करायला यजमान घ्या तुम्ही, आहे की नाही? भिक्षा वस्तू भिक्षा काय चालली का कुठं? भिक्षा चालली, ही भिक्षाच आहे, आहे की नाही? मग तिथं सेवन करायचं. मग कालांतराने काय झालं की त्या शेतकरी वारला, शेतकरी वारला, शेतकऱ्याची पत्नी म्हणे आता म्हणे तुम्ही असं करा ना म्हणे, गावातच चला म्हणे, आता गावातच घर बांधलं. मग गावात बरोबर घर बांधलं, मुलं बाळ झाले, मग प्रपंच वाढला, संसार झाला, सगळं काही जे नको ते झालं, जे धर्माला आडवं आहे तेच झालं, है की नाही? आणि मग या तीर्थाटन करायला निघाला. मग हातामध्ये शेरी, डोक्यावर पाळणा, आणि मग पैठणला देव होते, पैठणला होते, तर मग देवाने म्हणलं भक्तिजनाला म्हणलं ते कोण चाललंय पहा बरं म्हणले रस्त्याने. मग कोणीतरी आलं, त्यांना म्हटलं की हे काह्याचे अतिशय डुये पाळणा, हे काह्याचे रे. म्हणजे देवाने त्या भक्ताला सांगितलं की बाबा कितीपर्यंत परमेश्वराला विसरतो. त्या सांगणाऱ्या भक्ताला जाणून दिलं परमेश्वराने की अविधी आचरला मनुष्याने तर परमेश्वराच्या किती दूर जात होतो. हे उदाहरण, जिवंत उदाहरण आहे छर्दोबाचं पहा म्हणजे. त्याला विचारा तुम्ही कोणाचे, मग ते गेले विचारलं रस्त्यावर, हाती शेळी डोये पाळणा हे कायाचे रे, नागदेव रावळाचे. चांगदेव रावळाचे म्हणायचे ना त्याने, ते नावही विसरून गेलं त्याला. त्याने म्हणलं हाती शेळी डोळे पाळणा हे नागदेव रावळाचे. म्हणजे देव जीवाला मलिनत्व आलं तर किती किती सांगायचं तात्पर्य. तुम्ही म्हणसाल बाबा की बाबा नवरात्रात अन्न खाल्ल्याने काय होतं, पाणी पिल्याने काय होतं, होत काही नाही. एक एक ईश्वराचा धर्म आपल्याला नको नको वाटतो, है की नाही? हा, दूर दूर जातो त्याच्यात, पण दुसरं काय होणार आहे, दुसरं काही होत नाही. आपल्या बुद्धीवर अटॅक होतो, बुद्धीवर कब्जा मिळवते ती, आणि तुमची बुद्धी परमेश्वराकडे जाऊ देत नाही, ईश्वराकडे. हेच होते, दुसरं काही होत नाही. विघ्न एक प्रकारचं नसते, बुद्धीचे विघ्न अनेक प्रकारचं असते. तुम्हाला ईश्वर धर्म आचरू वाटत नाही, स्मरण करू वाटत नाही, स्मरण करायला लागले की डोळे लागतात, पोथीला बसले की डोळे लागतात. हा, ज्ञानाच्या आचार्याच्या कथा वार्ता ऐकल्या देवाच्या तर म्हणजे बुद्धी तर होती, कारण तो कोरम अधिकरण पूर्ण करतात, पण आपल्या कानावरून जाते, म्हणजे आपल्याला त्याचा उपयोग होत नाही. हे कशाने ही पात्रता कशाने ह्या थोर थोर विधीने निर्माण करावं लागतं. थोर थोर विधीने आपलं आपलं शरीर, आपलं देह तसं बनवावं लागतं, त्या याच्यामध्ये तयार करावं लागतं. तावून सुलाखून ज्यावेळेस तो सोनार त्या अग्नीवर ठेवतो, आयर्नीवर ठेवतो, वरून घणाचे टोले मारतो, तेव्हा ती इटणं तयार होतात त्याचे. पण मार बसतो की नाही त्याला? तसा शब्दाचा मार, शासन हे म्हणजे परमेश्वराच्या शब्दाचं शासन या जीवाला बसल्याशिवाय तो जीव तयार होत नाही, तो जीव पात्र होत नाही. म्हणून अशा प्रकारे छर्दोबाची लीळा सर्वत्र श्री चक्रधर प्रभूंनी त्या भक्तिजनाला या ठिकाणी सांगितली. पुन्हा पुन्हा सांगितली, असं करू नका, जे योग्य तेच करा, जे सांगितलं तेच करा. आम्ही सांगितलं का तुम्हाला वमन भक्षण करा म्हणून, वांती भक्षण करा म्हणून, कोण्या वचनामध्ये आहे, कोण्या चरित्रामध्ये आहे का असं? इथपर्यंत तुम्ही घृणा जिंका, इथपर्यंत तुम्ही किळस जिंका, हा कोणाचाही विष्ठा खा तुम्ही, इथपर्यंत.
मी सांगितलं का? ते करायचं कशाला? हा सोबतीचा आचार आहे, आपल्या मतीचा आचार आहे. देवाने सांगितलं नाही. हा देवाने सांगितला तोच आचार करायचा, त्याला देववाली आहे. त्याच्यापासून जर काही झालं तर, कारण देवाने जे जीवाला होतंय ते सांगितलं, जे होणार नाही ते सांगितलं नाही. वैराग्य करा, निग्रह करा, एखाद्या पदार्थाचा त्याग करा, निश्चय करा, अटल विजन करण्याचा निश्चय करा, निग्रह करा, करा तुम्ही करा, त्याला परमेश्वराचं साह्य वाटतं, आशाला परमेश्वराचं साह्य वाटत नाही. रस्त्याच्या बाजूला गेल्यावर ईश्वर साथ सोडून देतात, वाट चुकली परमेश्वर सोडून देतात. म्हणून ईश्वर तिथं वाली नाही. प्रत्येक विधी आचरताना त्या विधी परमेश्वराच्या नियमामध्ये बसतो का याची शहानिशा आपण करायला पाहिजे. माझ्या ईश्वराला हे प्रिय आहे का? मी जे करते ते मान्य आहे का? हे तुमचा आत्मा त्या ठिकाणी आत्म्याने साक्षात्कार तुम्हाला दिला पाहिजे, भरोसा दिला पाहिजे, तर ती क्रिया परमेश्वराच्या नियमामध्ये जाईल, परमेश्वराच्या नियमामध्ये होईल. अशा प्रकारे हा प्रसंग या ठिकाणी आपण थोडक्यात सांगितलेला आहे.